अहो बघा नाटक बघा आरोग्याचं स्वच्छतेचं, बघा हो बघा, बघा हो बघा, बघा हो बघा नाटक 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 बघा.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
हो हो रवीनाताई, बघा आपण गेल्या 15-20 दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात सर्वेक्षण करत आहोत.
बोला.
आपल्या सर्वेक्षणामध्ये शाळा पण असते, कारण शाळेमध्ये स्वच्छतेचे धडे दिले जातात.
करता असते, बरोबर.
या वयात जर स्वच्छतेची सवय लागली तर मुलांना चांगल्या सवय लागतील, बरोबर आहे ना?
लागतील, बरोबर.
आणि हे सर्व मुलं इथे शिकायला आले, बरोबर?
हो.
यांच्या घरी यांची आई आहे, बहीण आहे, म्हणजे यांच्या घरी पण लाडकी बहीण आहे.
आहेच.
आता लाडकी बहीण विषय सर्वांनाच करतो, लाडकी बहीण म्हटलं की सर्वांनाच विषय लक्षात येतो. पण महत्वाचा विषय मला सांगा, घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये, नगरातील प्रत्येक घरामध्ये, शहरातील प्रत्येक घरामध्ये साफसफाईचं काम कोण करते?
हो. लाडकी बहीण.
लाडकी बहीण, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे कळत न कळत गाडगे बाबांचा झाडू लाडक्या बहिणीच्या हातात आहे.
आहेत.
लाडक्या बहिणीच्या हातून देशसेवा करत आहे स्वच्छतेच्या माध्यमातून.
घरात आहे.
मग इथे पण लाडक्या बहिणी मॅडम आहेतच, शिक्षिका आहेत, पण एक भूमिका त्यांची बहिणीची पण आहे आणि त्यांच्या हातून विद्यार्थी घडत आहेत.
आहेत. आहे.
म्हणजे आपला संदेश मजबूत जाईल, कारण आपलं एकच लक्ष.
घरात आहे. हो. शहर स्वच्छ
मग लाडक्या बहिणींना विनंती केलीच पाहिजे आपण.
केलीच पाहिजे.
तर ऐका, विनंती आहे लाडक्या बहिणीला, बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला. विनंती आहे लाडक्या बहिणीला, बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला.
कचरा टाकू घंटा गाडीला.
मुख्यमंत्री सहायता निधी आणखीन आपल्या शहरामध्ये. मुख्यमंत्री सहायता निधी आणखीन आपल्या शहरामध्ये. अहो विनंती आहे लाडक्या बहिणीला, बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला. अहो कचरा टाकू घंटा गाडीला, अहो कचरा टाकू घंटा गाडीला. रवीनाताई, गेल्या 15 दिवसापासून आपण संपूर्ण यवतमाळ जिल्हाभर सर्वेक्षण करत आहोत.
बोला. करत आहोत.
आपल्याला कुठं स्वच्छता दिसली, कुठं अस्वच्छता दिसली, बरोबर आहे ना?
हा, बरोबर.
पण आपलं काम काय आहे? 15 फेब्रुवारी 2000 पासून स्वच्छता सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे.
हो.
त्याचा उद्देश काय आहे? नगरानगरामध्ये कचऱ्याचं वर्गीकरण झालं पाहिजे.
हो.
कारण आता शहरामध्ये एवढा सारा कचरा दररोज घंटागाडीला दिला जातो, तो कचरा वर्गीकरण न झाल्यामुळे जमा करून शहराच्या बाहेर कुठे नेऊन टाकला जातो?
दिला जातो. शहराच्या बाहेर
शहराच्या बाहेर. मग कितीतरी वर्षानंतर कचऱ्याचे मोठे मोठे ढीग लागतील, त्याच्यामधून मग कोरोना सारखे आजार येतील.
लागतील. हो.
या मुलांना का आपण तसा कोरोनासारखा आजाराला भारत द्यायचा आहे का?
नाही.
आपल्याला स्वच्छ भारत द्यायचा आहे, सोन्याचा भारत द्यायचा आहे.
हो. हो.
स्वच्छ भारत सोन्याचा भारत केव्हा होईल? जेव्हा 100% कचरा मुक्त होईल, तेव्हा आरोग्य संपन्न होईल.
हो.
आणि स्वच्छ भारत झाला तर क्लीन इंडिया म्हणता येईल.
बरोबर.
आणि तसं झालं तर आपल्याला म्हणता येईल, काय म्हणता येईल?
हो.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. पण परिस्थिती उलट आहे ना.
कशी?
माकडाचा माणूस झाला, माकडाचा माणूस झाला, पण घाण करणं नाही विसरला.
हो. माणूस झाला. नाही.
जिकडे तिकडे आपल्याला दिसतेच आहे. लोकांना वाटते स्वच्छता हा सार्वजनिक विषय आहे, पण स्वच्छता हा वैयक्तिक विषय आहे.
हो.
जसे आपण आपल्या घराची, आपल्या शरीराची, आपल्या परिवाराची काळजी घेतो, तसा आपला देश, आपलं घर, परिवार आहे.
बरोबर. आहेच.
म्हणून आपल्या मातृभूमीशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. या जमिनीने आपल्याला अन्नापासून साऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत, मग इथे आपण कचरा टाकायलाच नको.
बरोबर. दिलेले आहे. नको.
ही शाळा आहे, इथे आपण ज्ञान अर्जन करतो. मग मुलांनी इथे काय केलं पाहिजे?
हो.
कचरा कुठं टाकला पाहिजे? कचरा कुंडीत.
कचरा, बरोबर.
कचरा कुठं टाकला पाहिजे?
कचरा कुंडी.
कचरा कुंडीत. म्हणजे शाळा स्वच्छ राहील, परिसर स्वच्छ राहील.
हो. हो.
मग म्हणायची वेळ येणार नाही. इथं म्हणायची वेळ नाही, पण आपण शहरात म्हणतो कचरा रे कचरा रे, जिकडे तिकडे कचरा रे, कचरा रे कचरा रे, जिकडे तिकडे कचरा रे.
म्हणतो.
बरोबर आहे की नाही? पण आता तसं म्हणायची वेळ नाहीये, कारण 15 फेब्रुवारी 2025 पासून स्वच्छता सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे.
बरोबर. झालेली आहे.
100% कचरा मुक्त शहर करायचं आहे, कारण आपलं एकच लक्ष, आपलं एकच लक्ष.
बरोबर. शहर स्वच्छ. शहर स्वच्छ.
मग कचरा मुक्त शहर करण्यासाठी वापर कशाचा करावा लागेल? वापर करा, वापर करा,
कचरा कुंडीचा वापर करा.
वापर करा, वापर करा.
कचरा कुंडीचा वापर करा.
मग आपण शहरा शहरामध्ये सर्वेक्षण केलं आहे, नगरा नगरामध्ये सर्वेक्षण केलं आहे.
हो. बरोबर.
मग बघावं लागेल आता आपल्याला काय चाललंय, तर जावं लागेल शहरामध्ये.
ठीक आहे, चला.
ठीक आहे, चला.
भाऊजी भाऊजी, कुठे गेली तुमची लाडाची बायको? आली का इकडून? इकडे कुठे गेलते? कचरा फेकायला. कचरा फेकायला कुठं टाकला कचरा? नालीत. नालीत. अहो, पागल झाली का? नालीत कचरा टाकत असते का? नालीत जर कचरा टाकला तिथं पाणी साचते, त्या पाण्यावर होते मच्छर. हे मच्छर जर आपल्याला डसले ना तर आपल्या रंगारंगाच्या ढंगाढंगाच्या उडदामुंगाच्या बिमाऱ्या होते ना बिचारे.
बाई, या रंगारंगाच्या ढगाढगाच्या उडदामुगाच्या बिमाऱ्या कोणत्या हो?
हो, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया.
हो का हो?
हो, म्हणून तुला सांगतो, महानगरपालिकेने आपल्याला कचरा कुंड्या दिल्या आहे ना, आपल्या.
हो हो.
घरचा ओला कचरा असेल तर हिरव्या कुंडीत टाकायचा, सुका कचरा असेल तर निळ्या कुंडीत टाकायचा, आणि जर घातक कचरा असेल तर लाल कुंडीत टाकायचा. एवढंच नाही, महानगरपालिकेची घंटा गाडी ते येते.
बाई, हे घंटा गाडी काय म्हणते हो?
अहो किती अडाणी राहिली वा, तुला माहित नाही ते घंटा गाडी काय म्हणत होती तर?
मला माहित नाही बाई.
माहितच नाही का तुले?
माहीतच नाही.
तू सांगा लागेल का मग?
हो, सांगाच लागते.
घ्या मग आया, ते घंटा गाडी काय म्हणते ते सांगतो तुले. गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल. अशी म्हणत म्हणत ते गाडी आपल्या नगरात येते. आपल्या घरचा कचरा त्या घंटा गाडीत टाकायचा. अगं ह्या बाईच्या अंगणात टाकशील कचरा, त्या बाईच्या अंगणात टाकशील कचरा, झोडपत नाही का तुला धरून?
हो बाई, जोड पण आहे ना.
झोडपत असतं.
हो.
म्हणून म्हणतो आपल्या घरचा कचरा घंटा गाडीमध्येच टाकायचा. समजलं का तुला?
हो, आता समजलं बाई.
आता टाकलेला कचरा उचलून घे.
आता उचलून घेतो.
जा मग उचल. म्हणून विनंत्या बहिणीला ग बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला. विनंती आहे लाडक्या बहिणीला ग बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला, अहो कचरा टाकू घंटा गाडीला. मुख्यमंत्री साहेबचा निधी आणतील आपल्या शहरामध्ये, मुख्यमंत्री साहेबचा निधी आणतील आपल्या शहरामध्ये. विनंती आहे लाडक्या बहिणीला ग बहिणीला कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला, कचरा टाकू घंटा गाडीला.
रवीना ताई, तुम्ही बरोबर सांगितलं आहे, कचरा घंटा गाडीलाच टाकायचा आहे.
हो.
आता कचऱ्याचं वर्गीकरण करायचं आहे, तोच तर उद्देश आहे आपला.
ते कसं?
कचरामुक्त शहर केव्हा होईल? जेव्हा आपण कचऱ्याचं वर्गीकरण करू. आता मला सांगा, तुमच्या घरी फ्रीज आहे?
बरं. आहे ना.
त्या फ्रीज मध्ये तुम्ही कपडे ठेवता का?
नाही बा.
नाही ना. त्याच्यात पाण्याच्या बॉटल ठेवता, भाजीपाला ठेवता.
भाजीपाला ठेवू.
कपाट आहे, कपाटामध्ये भाजीपाला ठेवता का?
नाही नाही, कपाटामध्ये आम्ही कपडेच ठेवतो.
बरोबर ना? मग जसं घरात तुम्ही वस्तूंचं वर्गीकरण करता तसंच कचऱ्याचे वर्गीकरण करायचं आहे.
हो. हो.
त्यासाठी तर तीन रंगाच्या कुंड्या शासन देते ना आता.
हो का?
हिरव्या रंगाची, निळ्या रंगाची आणि लाल रंगाची कचरा कुंडी.
बरं.
हिरव्या रंगाच्या कचरा कुंडीमध्ये ओला कचरा टाकायचा. त्या ओल्या कचऱ्याचं खत होते, म्हणजे पर्यायाने माती होते.
हो. बरं.
मग त्या कचऱ्याचं व्यवस्थापन झालं.
हो.
सुका कचरा हा निळ्या कुंडीमध्ये, सुका कचरा हा निळ्या कुंडीमध्ये, त्याचा काय होईल?
मध्ये.
पुनर्वापर होते, म्हणजे त्याचंही व्यवस्थापन झालं.
हो. हो.
घातक कचरा हा लाल कुंडीत टाकायचा आहे, घातक कचरा हा लाल कुंडीत टाकायचा आहे.
लाल कुंडीत टाकायचा.
मग तो काय केला जातो? नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या मार्फत तो नष्ट केला जातो. म्हणजे 100% कचऱ्याचं ज्यावेळेस व्यवस्थापन होईल त्यावेळेस काय होईल?
असं. हो.
कचरामुक्त शहर होईल. मग कचरामुक्त शहर झालं तर आपल्याला म्हणता येईल, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, बरोबर आहे की नाही?
बरोबर. बरोबर.
मग मला सांगा, स्वच्छता हा विषय सार्वजनिक आहे की वैयक्तिक आहे हे पहिले आपल्याला समजलं पाहिजे.
समजलं पाहिजे.
स्वच्छता हा विषय वैयक्तिक आहे, स्वतःपासून त्याची सुरुवात होते. पण आपण काय करतो, सार्वजनिक ठिकाणावर न कळत कचरा करून जातो.
बरोबर.
आता तसं करायचं नाहीये.
जातो. नाही.
वापर करा, वापर करा, कचरा कुंडीचा वापर करा, वापर करा, वापर करा, कारण एकटे गाडगे बाबा हातामध्ये झाडू घेऊन जर अख्ख्या महाराष्ट्रातील गावाची गावं स्वच्छ करू शकतात, तर एवढे सारे विद्यार्थी मिळून आपलं घर, शाळा, परिसर, नगर स्वच्छ ठेवू शकतात.
कचरा कुंडीचा वापर करा. ठेवू शकता.
फक्त स्वतःपासून स्वच्छतेची सुरुवात करावी लागेल.
बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणून वर्गीकरण करा, वर्गीकरण करा, वापर करा, वापर करा,
कचऱ्याचं वर्गीकरण करा. कचरा कुंडीचा वापर करा.
गाडगे बाबांचा संदेश आहे, ते म्हणतात स्वच्छता हा राष्ट्राचा पाया आहे. म्हणून म्हणायचं आहे, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळ
सांभाळही तुझी लेकरा पुण्य समजती पापाला.
पुण्य पापाला
गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळही तुझी लेकर पुण्य समजती पापाला.
नंतर घेतो, इकडं वाटून.
गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळही तुझी लेकर पुण्य समजती पापाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळही तुझी लेकर पुण्य समजती पापाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळही तुझी लेकर पुण्य समजती पापाला. गोपाला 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 गोपाला. भारत माता की जय! भारत माता की, भारत माता की.
या ठिकाणी इथल्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच इथले सर्व शिक्षकवृंद, सर्व शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम ऐकून घेतला त्याबद्दल आमच्या टीमच्या वतीने आम्ही सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.